नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. दररोज आपले रोज नवनवीन व्हिडिओ पडत आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे ॲड अ क्वेश्चन टॅग. आता ॲड अ क्वेश्चन टॅग म्हणजे काय? तर ॲड अ क्वेश्चन टॅग म्हणजे हा एक क्वेश्चनचाच टाईप आहे, पण या टाईपमध्ये काय करतो आपण, जो सेंटेन्स असतो त्या सेंटेन्सला आपण काय करतो, टॅग ॲड करतो. टॅग म्हणजे काय होते रे? टॅग म्हणजे लेबल. टॅग म्हणजे काय होते? लेबल. क्लिअर आहे? टॅग म्हणजे काय होत आहे? लेबल होत आहे. मग एखादं साधं सेंटेन्स आहे, त्या सेंटेन्सला जर आपण लेबल ॲड करत असेल, कुठला लेबल ॲड करतो? तर आपण क्वेश्चन मार्कचा लेबल ॲड करतो. कुठला लेबल ॲड करतो? क्वेश्चन मार्कचा लेबल जर आपण ॲड करतो, हा टॅग आपण ॲड करतो, तेव्हा त्याला म्हणायचं ॲड क्वेश्चन टॅग. क्लिअर आहे? आता एक साधी कन्सेप्ट सांगते. ॲड क्वेश्चन टॅग म्हणजे काय असते, तर जी गोष्ट आपल्याला माहिती आहे, जी गोष्ट आपल्याला सगळ्या गोष्टी ज्ञात आहे, त्यावरच आपण क्वेश्चन करतो, त्यावरच आपण प्रश्न विचारतो, त्याला म्हणायचं ॲड क्वेश्चन टॅग. आता एक डेली यूज मधलं एक्झाम्पल बघा की तुम्ही छान तयारी करता आणि तयारी केल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय असतं आपलं, आपण मिररमध्ये बघतो, आरशात बघतो की नाही? मग आरशात बघून आपल्याला आपण म्हणतो वा छान दिसते मी आज, बरोबर आहे ना? काय म्हणतो आपण? छान दिसते मी आज. आणि पुन्हा म्हणतो आपण छान तर दिसते ना मी, हा ड्रेस माझ्यावर सूट तर करतोय ना. म्हणजे आधी आपण एक स्टेटमेंट बोललो आणि त्यावरच पुन्हा काय केला, प्रश्न केला. अशा प्रश्नाला म्हणायचं ॲड अ क्वेश्चन टॅग. काय म्हणायचं? Add a question tag. आता ॲड अ क्वेश्चन टॅगचा एक फॉर्मॅट आहे. फॉर्मॅट कसा आहे? खूप सोपं. हा टॉपिक खूप छान आहे, सोपा आहे आणि हा टॉपिक सगळ्या सरळ सेवेला विचारला जातो. तसेच वर्ग पाच ते वर्ग बारा पर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांना इंग्लिशच्या पेपरमध्ये यावर किमान एक तरी वाक्य असतं, किमान एक तरी वाक्य असतं. तर पाच ते बाराच्या दृष्टीने सोबतच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने थोडं ॲडव्हान्स लेवलचं विचारलं जातं. या दोन्हींचा विचार करून आपण आजचा टॉपिक घेणार आहोत. आजचा टॉपिक हा दोन पार्टमध्ये डिवाइड करणार आहे, add question tag part one आणि उद्या याचा पार्ट टू असेल. क्लिअर आहे? कारण एकाच व्हिडिओमध्ये खूप लेंदी पार्ट होईल, त्यामुळे आपण दोन टॉपिक दोन पार्टमध्ये हा टॉपिक डिवाइड केलेला आहे. आता फॉर्मॅट काय असतो? याचा फॉर्मॅट आहे की आपल्याला एक वाक्य दिलेलं असतं, एक काय दिलेलं असतं? वाक्य. ते वाक्य आपण काय करायचं, जसंच्या तसं लिहायचं. ते वाक्य आपण काय करायचं, जसंच्या तसं लिहायचं. त्या वाक्यानंतर काय पुट करायचा, कॉमा पुट करायचा. क्लिअर आहे सगळ्यांना? कॉमा पुट करायचा. त्यानंतर घ्यायचा हेल्पिंग व्हर्ब. त्यानंतर काय घ्यायचा, वाक्यातला हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा. इथपर्यंत सगळ्यांना डन आहे का? ओके आहे. आता हेल्पिंग व्हर्ब घेतल्यानंतर काय करायचं, या वाक्यामध्ये सब्जेक्ट ॲड करायचा. काय ॲड करायचा? सब्जेक्ट. आणि नंतर पुट करायचा क्वेश्चन मार्क. नंतर पुट करायचा क्वेश्चन मार्क. आता सब्जेक्ट जो आहे तो सब्जेक्ट जो असेल त्यानुसार आपल्याला प्रोनाऊन घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? प्रोनाऊन. काय घ्यायचं आहे? प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे काय? तर सर्वनाम. प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम. नामासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. जसं गर्ल असेल, एखादं मुलीचं नाव आहे, तिच्यासाठी आपण शी वापरतो. मुलगा असेल त्याच्यासाठी ही वापरतो, बरोबर आहे. चिल्ड्रेन वगैरे आहे खूप सारे, त्यांच्यासाठी आपण दे वापरतो. म्हणजे a word that use instead of noun is called as pronoun. Clear आहे सगळ्यांना? डन. आता बघा, हेल्पिंग व्हर्बची पण एक कंडिशन आहे. जसं सब्जेक्टची कंडिशन काय होती की सब्जेक्टसाठी आपल्याला काय यूज करायचं आहे? प्रोनाऊन यूज करायचं आहे, मग क्वेश्चन मार्क पुट करायचं आहे. तसं हेल्पिंग व्हर्बसाठी पण एक कंडिशन आहे. जर हेल्पिंग व्हर्ब हा पॉझिटिव्ह असेल, जर हेल्पिंग व्हर्ब हा पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅगमध्ये काय घ्यायचा? निगेटिव्ह घ्यायचा. क्वेश्चन टॅगमध्ये काय घ्यायचा? निगेटिव्ह. म्हणजे काय? एक्झाम्पल देते. इथे जर इज असेल, इथे जर इज असेल तर याचं काय होणार इकडे? इजंट. याचं काय होणार इकडे? इजंट. ॲब्रिवेशन फॉर्म माहिती आहे ना? इज नॉटला काय म्हणतो आपण? इजंट. वॉज नॉटला काय म्हणतो आपण? वॉजंट. आणि दुसरी कंडिशन आहे यामध्ये की हेल्पिंग व्हर्ब निगेटिव्ह असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग काय होणार? पॉझिटिव्ह. म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह करा, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह करा, वाईस वर्सा. क्लिअर आहे सगळ्यांना? पुन्हा एकदा बघा, क्वेश्चन टॅग म्हणजे काय? तर एका साध्या वाक्याला, एका विधानार्थी वाक्याला, असर्टिव्ह सेंटेन्सला जेव्हा आपण क्वेश्चन लेबल ऍड करतो तेव्हा त्याला क्वेश्चन टॅग म्हणतात. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर होतं. याचा फॉर्मॅट काय झाला बघा, वाक्य जसंच्या तसं लिहायचं, वाक्य जसंच्या तसं लिहायचं. त्यानंतर काय पुट करायचा? कॉमा पुट करायचा. मग काय उचलायचा? वाक्यातला हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा, वाक्यातला हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा. सहाय्यकारी क्रियापद माहिती आहे ना? ज्यांना व्हर्ब्स आणि हेल्पिंग व्हर्ब माहिती नाही त्यांनी माझा व्हिडिओ यावर पडलेला आहे व्हर्ब टॉपिकवर, तो नक्की बघा. ठीक आहे. त्यानंतर काय घ्यायचा? सब्जेक्ट घ्यायचा. त्यानंतर काय घ्यायचा? सब्जेक्ट. आणि सब्जेक्ट नंतर काय पुट करायचा? क्वेश्चन मार्क. म्हणजेच आपल्याला काय यूज करायचा आहे? क्वेश्चन टॅग यूज करायचा आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल. आता यामध्ये मी काय सांगितलं की जेव्हा आपण सब्जेक्ट यूज करतो तेव्हा सब्जेक्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे? सब्जेक्ट ॲज it is उचलायचा नाही, तर अकॉर्डिंग टू सब्जेक्ट आपल्याला प्रोनाऊन यूज करायचा आहे. काय यूज करायचं आहे? अकॉर्डिंग टू सब्जेक्ट आपल्याला प्रोनाऊन यूज करायचा आहे. मग गर्ल असेल, गर्लचं नाव असेल तर काय यूज करणार? शी. मुलगा असेल, बॉय असेल तर ही. त्यानंतर प्लुरल फॉर्म असेल तर दे. एखादी वस्तू वगैरे असेल, एखादा ॲनिमल असेल तर it. Clear आहे सगळ्यांना? डन आहे इथपर्यंत. त्यानंतर मी सांगितलं की हेल्पिंग व्हर्ब जे आहे त्या हेल्पिंग व्हर्बला सुद्धा काही कंडिशन आहे. कुठल्या कंडिशन आहे? हेल्पिंग व्हर्ब जर पॉझिटिव्ह असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग निगेटिव्ह होणार, आणि हेल्पिंग वर्ब जर निगेटिव्ह असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह होणार. तुम्हाला समजण्यासाठी मी एक्झाम्पल सुद्धा दिलेला आहे. इज असेल वाक्यामध्ये तर त्याचा क्वेश्चन टॅग काय होणार? इजंट होणार. आणि जेव्हा इजंट दिलेला असेल त्याचा क्वेश्चन टॅग काय होणार? ओनली is होणार. क्लिअर आहे? आता लगेच समजून घेऊ हे एक्झाम्पलच्या स्वरूपात. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट एक्झाम्पल लगेचच. Viha is beautiful girl. आपण काय बघणार आहोत? एक्झाम्पल बघणार आहोत. हा यावरचा पहिला टाईप आहे, टाईप नंबर वन. आता तुम्ही आधी जे लिहून दिलं ना ते नोट डाऊन करायचं. आता त्यानुसार काय होतं की वाक्य जसंच्या तसं लिहायचं. म्हटलं होतं मी फॉर्मॅटनुसार, मग हेच वाक्य असंच्या असं लिहायचं. Viha is beautiful girl. Clear आहे? नंतर काय म्हटलं होतं मी? कॉमा पुट करायचं. मग कॉमा पुट करायचा. नंतर म्हटलं होतं की वाक्यातलं हेल्पिंग वर्ब घ्यायचं. हेल्पिंग वर्ब म्हणजे काय तर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. सहाय्यकारी क्रियापद कुठलं आहे रे? इज आहे. मग घ्या इजला, घेतलं. आता सहाय्यकारी क्रियापद बद्दल एक काय सांगितली होती, कंडिशन सांगितली होती की जर ते पॉझिटिव्ह असेल तर त्याला निगेटिव्ह करायचं, निगेटिव्ह असेल तर त्याला पॉझिटिव्ह करायचं. मग इथे वाक्यात नो, not, never कुठेतरी दिसते का तुम्हाला? जोपर्यंत वाक्यामध्ये नो, not, never असे शब्द दिसत नाही तोपर्यंत ते वाक्य काय असतं? पॉझिटिव्ह असतं. बरोबर आहे ना? मग इथे कुठेतरी नो, not, never आहे का? नाही आहे. मग याला काय लावायचं? नॉट लावायचं. नॉट लावला तर काय झालं ते? इझंट. काय झालं? इझंट. आता मला सांगा, विहा काय आहे? मुलगी आहे. मुलीसाठी कुठलं प्रोनाऊन यूज करतो आपण? शी. आणि शेवटी काय करायचं आहे? क्वेश्चन मार्क पुट करायचं आहे. काय पुट करायचं आहे? Question mark. आता बघा, मी याला क्वेश्चन मार्कला हायलाइट केलेला आहे, मी इथे कॉमा पुट केला, याला सुद्धा हायलाइट केलेला आहे. आता हे का हायलाइट केलं सांगते. जोपर्यंत आता जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा देता त्यामध्ये तुम्हाला ओनली ऑप्शन चॉईस करायचं असतं. क्लिअर आहे? तेव्हा एखाद्याला क्वेश्चन मार्क दिलेला नसेल, एखाद्या सेंटेन्सला कॉमाच दिलेला नसेल, तेव्हा ते वाक्य ग्राह्य धरल्या जाणार नाही. मग अशा वेळेस तो ऑप्शन काय इनकरेक्ट आहे, चुकीचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पाच ते बारा पर्यंतचे पेपर सॉल्व्ह करता त्या पेपरमध्ये तुम्हाला सेंटेन्स आहे आणि सेंटेन्स तुम्हाला क्वेश्चन टॅग करायचं आहे, तुम्ही हे मिस केलं किंवा सगळं वाक्य करेक्ट केलं आणि हे मिस केलं तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? आता पुन्हा एकदा बघा, विहा is beautiful girl, वाक्य जसंच्या तसं लिहिलं की नाही? हो. वाक्य झाल्यानंतर लगेच कॉमा पुट करायचा, केलाय? हो. वाक्यातलं हेल्पिंग वर्ब उचलायचं, उचललंय? यस. त्यानंतर काय केलं, वाक्यामधलं हेल्पिंग वर्ब जर काय असेल, निगेटिव्ह असेल तर त्याला पॉझिटिव्ह करा, पॉझिटिव्ह असेल तर त्याला निगेटिव्ह करा. मग पॉझिटिव्ह आहे म्हणून त्याला नॉट लावलं, निगेटिव्ह केलं. त्यानंतर वाक्यातला सब्जेक्ट घ्या. सब्जेक्ट कोण आहे? गर्ल आहे. गर्ल आहे म्हणून गर्लसाठी प्रोनाऊन काय यूज केलं? शी यूज केलं आणि नंतर क्वेश्चन मार्क. डन आहे इथपर्यंत सगळ्यांना. नेक्स्ट एक्झाम्पल लगेचच. Ram Was not tired. वाक्य जसंच्या तसं. त्यानंतर काय पुट केला? कॉमा. आता वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब घ्यायचा आहे. बघा काय आहे? Was not. मग आता वॉज घेतलं. आता इथे ऑलरेडी वाक्यामध्ये नॉट आलेलं आहे, इथे वाक्यामध्ये नॉट आलेलं आहे. मग जेव्हा वाक्यामधलं हेल्पिंग वर्ब निगेटिव्ह असतं तेव्हा त्याचं इकडे काय करायचं? पॉझिटिव्ह. म्हणजे इथे नॉट आहे तिथे घेण्याची गरज आहे का? नाही, काढून टाकायचं, फक्त वॉज ठेवायचं. वॉजंट करण्याची गरज आहे का? नाही. करायचं का? नाही. Only was. आता राम काय आहे? मुलगा आहे. रामसाठी काय येणार? ही आणि क्वेश्चन मार्क. डन आहे इथपर्यंत सगळ्यांना? पहिला टाईप समजला का? पहिला टाईप समजला तुम्हाला? वाक्य जसंच्या तसं लिहायचंय, लिहिलं मॅडम. त्यानंतर करायचं वाक्यातलं कॉमा पुट करा, वाक्यातला हेल्पिंग वर्ब उचला, हेल्पिंग वर्ब पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह. डन. आणि त्यानंतर काय करणार? प्रोनाऊन लिहून क्वेश्चन मार्क पुट करणार. आता बघा, मुलगी आहे तर मुलीसाठी प्रोनाऊन काय यूज केलाय? शी. मुलगा आहे तर मुलासाठी ही. पीपल आहे, चिल्ड्रेन आहे म्हणजे प्लुरल फॉर्म असेल तर काय यूज करायचं? दे. आणि त्यानंतर एखादी वस्तू असेल, एखादा ॲनिमल असेल, कॅट वगैरे, त्यांच्यासाठी काय यूज केलं जातं? It use केल्या जातं. Clear about it? Cut to cut clear आहे सगळ्यांना? नेक्स्ट टाईप लगेचच आपण बघणार आहोत नेक्स्ट टाईप. आता नेक्स्ट टाईपच्या आधी एक एक्झाम्पल मला तुम्हाला हायलाइट करून सांगायचं आहे की I am not tired, I am not tired. आता असं जेव्हा वाक्य असेल, आता मी पहिले काय करते, यातला नॉट काढून टाकते. यातला नॉट मी काय केलाय? काढून टाकलेला आहे. ठीक आहे. मी ओनली सेंटेन्स ठेवला I am tired. काय ठेवलेला आहे? I am tired. मग याचा क्वेश्चन टॅग कसं होणार? वाक्य जसंच्या तसं लिहायचं. लिहा रे, लिहिलंय I am tired, बरोबर आहे, झालंय मॅडम लिहून. नंतर काय करणार? कॉमा पुट करायचा. केला कॉमा. आता या वाक्यामध्ये काय आहे? हेल्पिंग व्हर्ब ॲम आहे. मग आता ॲम ला नॉट लावायचा आहे, कारण इथे नॉट आहे का? नाही आहे ना, इथे नॉट नाही आहे. मग ॲम ला नॉट लावायचं आहे. मग ॲम ला नॉट लावल्यानंतर त्याचं ॲमंट होत नाही. ॲम ला नॉट लावल्यानंतर त्याचं ॲमंट होत नाही, तर काय होतं? आरंट होतं. काय होतं? आरंट. काय म्हणायचं? आरंट. इथे हवं तर ब्रॅकेटमध्ये लिहून घ्या, am not equals to aren't. Clear आहे सगळ्यांना? मग आता बघा, I am tired, aren't I, aren't I, question mark. Clear आहे सगळ्यांना? आता याच वाक्यामध्ये नॉट असता, I am not tired असं जर हे सेंटेन्स असतं तर इकडे I am not tired comma R R I झालं असतं का? नाही. नॉट निघाल्यानंतर इथं एम आयच राहिलं असतं. क्लिअर आहे सगळ्यांना? हवं तर लिहून दाखवते ते सेंटेन्स. समजा इमॅजिन करा इथे नॉट आहे, इथे काय आहे? नॉट आहे. आताच लिहिलेलं आहे I am not tired. त्याचं कसं झालं असतं? I am not tired Comma am I. काय केलंय? फक्त नॉट काढून टाकला, एम I. Clear आहे सगळ्यांना? हे झालं पहिला टाईप इथपर्यंत. आता आपल्याला बघायचंय सेकंड टाईप. सेकंड टाईप मध्ये काय बघायचंय, तर बहुतेक वेळा वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब नसतो. मग अशा वेळेस गोंधळायचं का? मॅडम हेल्पिंग वर्ब तर नाही, तुम्ही सांगितलं होतं हेल्पिंग वर्बचाच क्वेश्चन टॅग होतो, हेल्पिंग वर्ब उचलायचं, आता कोणाला उचलू? बघा कोणाला उचलते तर. ठीक आहे, जर वाक्यात हेल्पिंग वर्ब नसेल तर काय करायचं? मेन वर्ब चेक करायचा. काय चेक करायचा? Main verb. Main verb माहिती आहे ना सगळ्यांना? जो ऍक्शन वर्ड असतो तो मेन वर्ब चेक करायचा. मग मेन वर्ब जर काय असेल, व्ही टू असेल, काय असेल? व्ही टू असेल तर वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब काय यूज करायचा? डीड. काय यूज करायचा? डीड. जर मेन वर्ब व्ही वन असेल तर काय यूज करायचा? डू. काय यूज करायचा? डू. आणि जर मेन वर्ब काय असेल, म्हणजे मेन वर्बचा पाचवा फॉर्म असेल, व्हर्बला यस लागलेला असेल तर काय यूज करायचं? डज. काय यूज करायचं? डज. व्हर्बला जर यस लागलेला असेल तर काय यूज करायचं? डज. बघा मी काय करते. We went to school. आता या वाक्यामध्ये तुम्हाला am is are, was were, has have had कुठेच काहीच दिसत नाहीये. दिसतंय का? नाही दिसत आहे. मग अशा वेळेस काय करायचं? गोंधळायचं नाही. अशा वेळेस वाक्यातलं मेन वर्ब चेक करायचं. कोण आहे मेन वर्ब? वेंट. वेंट कोणाचा पास्ट टेन्स आहे? गोचा. कोणाचा पास्ट टेन्स आहे? गोचा पास्ट टेन्स काय आहे? वेंट आहे. म्हणजे वेंट काय आहे? व्ही टू आहे. काय आहे? V two. Clear आहे सगळ्यांना? मग आता बघा, we went to school. मग वाक्य जसंच्या तसं, तो रूल जसाच्या तसंच आहे बरं. We went to school हे सगळ्यासाठी लागू आहे. वाक्य जशाला तसं लिहायचं. नंतर काय द्यायचा? कॉमा दिला. आता बघा हा वेंट आहे व्ही टू. मग इथे बघायचं व्ही टू असलं तर काय घ्यायचं? डीड. काय घ्यायचं? डीड. मग घ्या डीड घेतलं. आता या वाक्यामध्ये कुठेतरी तुम्हाला नो, not, never किंवा नकारार्थी शब्द काही दिसलाय का? नाही. मग याला करायचं डिडंट. काय करायचं? डिडंट. क्लिअर आहे सगळ्यांना? मग बघा, we went to school didn't. नंतर कोण आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट कोण आहे? वी. मग वी घ्यायचा आणि क्वेश्चन टॅग द्यायचा. ठीक आहे, समजलंय? नेक्स्ट एक्झाम्पल बघा, त्याही पेक्षा सोप्या पद्धतीने सांगते. I go there. वाक्य जसेला तसं लिहून घ्या. लिहिलंय. नंतर काय पुट केला? कॉमा. आता वाक्यात हेल्पिंग व्हर्ब आहे का रे? नाही आहे. वाक्यात हेल्पिंग व्हर्ब आहे का? नाही. मग काय करायचं? वाक्यातलं मेन व्हर्ब चेक करायचं. कोण आहे? गो. गो काय आहे? प्रेझेंट फॉर्म आहे. ज्यांना ज्यांना प्रेझेंट फॉर्म, पास्ट फॉर्म ह्या गोष्टी नाही समजत किंवा माहिती नाही किंवा विसर पडलेला आहे, अशा लोकांनी माझा यूट्यूबचा व्हिडिओ नक्की बघा. व्हर्बचा टॉपिक पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आता बघा, I go there. गो काय आहे? व्ही वन आहे.
मग व्ही वन आहे म्हणून काय घ्यायचं? डू घ्यायचा. वाक्यामध्ये नो, not, never आहे का? नाही, म्हणून डोंट. याला जर नॉट लावला तर, डूला not लावला तर काय होतंय? Don't. Subject कोण आहे? I. Question mark. Clear आहे सगळ्यांना? पुढचे एक्झाम्पल लगेचच. वाक्य जसंच्या तसं लिहिलंय, He comes tomorrow, comma put केला. आता वाक्यामध्ये बघा, कम्स व्हर्बला काय लागलेला आहे? यस लागलेला आहे. व्हर्बला काय लागलेला आहे? यस. म्हणजे इथं काय येणार? व्हर्बला यस असेल तर डज. काय येणार? डज. क्लिअर आहे? त्यानंतर कोण आहे सब्जेक्ट? ही. ही घ्यायचं आणि क्वेश्चन मार्क. इथपर्यंत second topic, sorry, second type clear आहे तुम्हाला? समजतंय? छान फ्लो मध्ये जातंय. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. पुढचा टाईप लगेचच बघूया, ले लगेचच नेक्स्ट टाईप. आता बघा, जर वाक्याची सुरुवात लेट्सने होत असेल, जर वाक्याची सुरुवात लेट्सने होत असेल तर काय करायचं? शॉल we use करायचं. बघा मी काय करते. आता वाक्य आहे Let's play cricket. Let's play cricket, चला क्रिकेट खेळू. लेट्सचा लेट्सचा मिनिंग करतो चला, म्हणजे आपण सगळ्यांना सोबत घेऊन जेव्हा एखादी गोष्ट करतो तेव्हा त्यासाठी आपण let's use करतो, बरोबर आहे? Let's play cricket, चला क्रिकेट खेळू. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? मग आता रूल काय आपला? पहिला रूल तर सगळ्यांसाठी कॉमन आहे. कुठला? वाक्य जसंच्या तसं लिहायचं. क्लिअर आहे? वाक्य जसंच्या तसं लिहायचं. लिहा रे वाक्य जसंच्या तसं. Let's play cricket लिहिलंय मॅडम, हो की नाही? बरोबर. आता बघा काय करते, कॉमा पुट करायचा. हा पण कॉमा विसरायचा नाही बरं का. कॉमा म्हणजे मामा असल्यासारखा आहे, बरोबर आहे ना? जसं लग्नात नवरीचा मामा लागतो, नवरदेवाचा मामा लागतो, लागतो की नाही, तसा ऍड क्वेश्चन टॅग मध्ये काय लागतोय? कॉमा लागतोय. त्या कॉमाला विसरायचं नाही, मामाला धरून ठेवायचं आणि आणायचं ओढत इथे. बघा, let's play cricket, इथे काय पुट केलं आपण? कॉमा, बरोबर. आता मी काय म्हटलंय, जर वाक्याची सुरुवात लेट्सने होत असेल तर शॉल we use करायचं. बस, शॉल we लिहून टाकायचं इथे, शॉल we, विषय एंड, विषय एंड. आता तुम्ही म्हणणार मॅडम यामध्ये काय झालं हेल्पिंग व्हर्बचं? यामध्ये हेल्पिंग व्हर्ब चेक करायचा नाही, यामध्ये निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे का ते पण चेक करायचं नाही, आणि यामध्ये वाक्याचा टेन्स सुद्धा चेंज करायचा नाही, म्हणजे चेक करायचा नाही. ठीक आहे, कुठला आहे, व्ही टू आहे की व्ही वन आहे की काहीच नाही, बस एकच लक्षात ठेवायचं, एवढा सोपा आहे, मार्क शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. वाक्य जसंच्या तसं लिहायचं, कॉमा पुट करायचा आणि बघायचं वाक्याची सुरुवात कशाने झाली आहे, लेट्सने झाली आहे, धरायचं शॉल वीला उचलून इथे ठेवून द्यायचं, बाकी काहीही बघायचं नाही. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, लेट्स Go there. चला तिथे जाऊ. वाक्य जसंच्या तसं, कॉमा आणि पुढे काय येणार? Shall we. आहे की नाही रे सोपं? किती सोपं आहे ना? आणि अजून सोप्या पद्धतीनं सांगते, तुम्ही व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. Let's watch movie. वाक्य जसंच्या तसं, त्यानंतर कॉमा आणि वाक्याची सुरुवात लेट्सने झाली आहे म्हणून काय करायचं? Shall we. Clear about it? समजते सगळ्यांना? सोपं आहे की नाही? चला नेक्स्ट टाईप लगेचच. आता आपण एक टाईप बघणार आणि याचा पार्ट टू उद्याला बघणार आहे. क्लिअर आहे? आणि पार्ट वन बघितल्यानंतर पार्ट टू विसरायचा नाही. जसं आपण मूवीचा पार्ट वन बघितल्यानंतर पार्ट टू बघतो की नाही आवर्जून, तसंच आपल्या अभ्यासाचं सुद्धा आहे. अर्धवट अभ्यास करू नका, पूर्ण अभ्यास करायला शिका. ठीक आहे? चला नेक्स्ट टाईप बघतोय आपण. जर वाक्य इम्परेटिव्ह सेंटेन्स असेल, म्हणजे वाक्य आज्ञार्थी वाक्य असेल. आता आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? ज्या वाक्याच्या सुरुवातीला क्रियापदाचं पहिलं रूप घेतलेलं असतं त्याला म्हणायचं इम्परेटिव्ह सेंटेन्स. बरोबर आहे? A sentence starts with first form of verb, म्हणजे जे वाक्य क्रियापदाच्या पहिल्या रूपाने चालू होते त्याला म्हणायचं इम्परेटिव्ह सेंटेन्स. त्यालाच मराठीमध्ये म्हणतो आपण आज्ञार्थी वाक्य. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता पुढे बघा, ओपन the door. या वाक्यामध्ये काय आलेलं आहे? ओपन आलेलं आहे. ओपन काय आहे? व्ही वन आहे. म्हणजेच हे वाक्य काय आहे? इम्परेटिव्ह आहे. मग हे वाक्य काय करायचं? जसंच्या तसं लिहायचं. ओपन the door लिहिलंय. नंतर काय पुट करायचं? कॉमा पुट केलेला आहे. मग आता पुढे बघा, त्यांनी काय म्हटलं? जर वाक्य इम्परेटिव्ह सेंटेन्स असेल तर हे क्वेश्चन क्वेश्चन टॅग काय करायचा? Will you. काय करायचा? Will you. मग बस जसंच्या तसं will you. पुन्हा इथे सुद्धा तीच कंडिशन आहे. वाक्यामध्ये टेन्स चेक करायचं नाही, वाक्यामधलं हेल्पिंग व्हर्ब चेक करायचं नाही, वाक्यामधलं निगेशन चेक करायचं नाही. केवढं सोपं आहे बघा बरं. मग एवढं सोपं जर असेल वाक्य जसंच्या तसं लिहा, कॉमा पुट करा, लेट्स असेल तर शॉल we करा आणि इम्परेटिव्ह सेंटेन्स असेल तर will you करा. आणि हा क्वेश्चन मार्क विसरायचा नाही, कारण त्याचेच मार्क्स आहेत बरं का. नेक्स्ट बघा, Please give me a water. मला पाणी दे. वाक्य जसंच्या तसं लिहिलंय. लिहिलं की नाही? माझ्यासोबत काही गोष्टी सॉल्व्ह करत चला, म्हणजे तुमचा अभ्यास अजून छान पद्धतीने होईल. ठीक आहे. Please give me a water, वाक्य जसंच्या तसं, कॉमा द्यायचा, नंतर काय करायचं? Will you. आता काही जणांचं म्हणणं असेल, मॅडम इथे तर प्लीजने झाली आहे वाक्याची सुरुवात. अरे बाबा बघा, ज्या वाक्यामध्ये आज्ञा दाखवलेली असते, ज्या वाक्यामध्ये रिक्वेस्ट म्हणजे तुम्ही एखाद्याला विनंती करता ती शो केलेली असेल तरी त्याला आज्ञार्थीच वाक्य असं म्हटलं जाते, इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हटलं जाते. प्लीजच्या नंतर लगेच बघा काय आहे, गिव. तुम्ही मागताय ना, असं जर मागितलं की मला पाणी दे, ठीक आहे. तुमच्यापेक्षा लहान व्यक्ती असेल तर तो तुम्हाला सहज देईल किंवा देणारही नाही. आजकाल तर ते रिस्पेक्ट म्हणून राहिलेलंच नाहीये. पण तुम्ही मोठ्याला जर म्हणताय तर तुम्ही त्याला प्लीज जर म्हटलं किंवा लहान मुलांना सुद्धा जर तुम्ही म्हटलं प्लीज देणारे, अरे एवढ्या लवकर आणून देते, त्यांना सुद्धा रिस्पेक्ट लागतो, बरोबर आहे ना? मग रिस्पेक्ट शो करण्यासाठी काय वापरायचं? प्लीज, बरोबर आहे. एखादी गोष्ट आपल्याला एखाद्याला आपण रिक्वेस्ट करत आहोत, ती रिक्वेस्ट शो करण्यासाठी काय वापरायचं? Please. Done with this. आता नेक्स्ट बघा, हेल्प मी, वाक्य जसंच्या तसं, help me comma will you. आहे का रे काही कठीण? काहीच कठीण नाही. आजचा टॉपिक इथेच थांबवते. याचा पार्ट टू आपण उद्या बघणार आहोत. व्हिडिओ समजल्यास नक्की कमेंटमध्ये सांगत चला. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. छान पद्धतीनं अभ्यास करा. तब तक के लिए बाय.